नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 4 जानेवारीला तुमची परीक्षा आहे. डायरेक्ट आपण मुद्द्याचं बोलू. 4 जानेवारीला तुमची परीक्षा आहे. 4 जानेवारीच्या परीक्षेसाठी तुम्हाला हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमी आहे, त्याचबरोबर करंट अफेअर्स आहे, मॅथ्स रिजनिंग आहे आणि जनरल सायन्स आहे. या ज्या काही विषय आहेत या विषयांचा वेटेज तुम्हाला माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल आणि या विषयांसाठी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तयारी पण केली असेल. तुम्ही जॉग्राफीसाठी पुस्तक वाचलं असेल, हिस्ट्रीसाठी पुस्तक वाचलं असेल, पॉलिटीसाठी, इकॉनॉमीसाठी. ऑन अँड ॲव्हरेज जर तुम्ही विचार केला, तुम्ही एवढा सगळा कंटेंट तुमच्या घरात एक मिनी लायब्ररी तयार करून ठेवली असेल किंवा खूप छान पद्धतीने एकदम मस्त सगळ्या गोष्टी एकदम सुटसुटीत तुमच्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत, पण कुठं ना कुठंतरी एक तुमच्या मनामध्ये प्रश्न चिन्ह एक मोठा असा निर्माण झाला असेलच की खरंच आपले यावेळेस कंबाईनमध्ये आपण पास होऊ शकतो की नाही शकतो, आपण खरंच 100 मार्कापैकी किती अटेम्प्ट केल्यानंतर आपला 65+ स्कोर जाऊ शकतो किंवा किती अटेम्प्ट आपल्याला लागतील. भरपूर सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. खूप सारे विद्यार्थी मला कमेंट्स करतायत की सर जास्तीत जास्त कट ऑफ किती, म्हणजे काय तर अटेम्प्ट किती करावे किंवा काय करावे. बघा, ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला बोलायच्या नाही आहेत. हा सगळ्या गोष्टींचा वेळ गेलेला आहे. तुम्ही वर्षभर अभ्यास केलेला आहे. आज 31 डिसेंबर 2025, आज या 2025चा शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवशी आपण आत्तापर्यंत काय केलं हे सुद्धा मला खूप जास्त तुमच्याशी हितगुज नाही साधत बसायचं, त्यात मला तुमचा वेळ नाही घालवायचा. ऑब्व्हियसली तुम्ही अभ्यासात असणार आहात हे तर मला माहितीच आहे, पण एक महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे की भरपूर सारे असे गरजू विद्यार्थी असतात की ज्या गरजू विद्यार्थ्यांना असं वाटत असतं की आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये मागं नाही पडलो पाहिजे, आपल्याला कुणी ना कुणीतरी गायडन्स देण्यासाठी या ठिकाणी पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करताय, खूप छान पद्धतीने तुमचं सातत्य तुम्ही अभ्यासात ठेवताय. 2025च्या जानेवारीपासून तर आत्तापर्यंत तुम्ही खूप छान पद्धतीने अभ्यास केलेला आहे, बट तो अभ्यास विदाऊट डायरेक्शन जर केला असेल तर पुढं भविष्यात मला नाही वाटत की तुम्हाला यश मिळेल. विदाऊट डायरेक्शन्स, पण तुम्ही सातत्य जरी खूप छान ठेवलं, विदाऊट डायरेक्शन्स तुम्ही यशस्वी नाही होणार, you will fail. म्हणून एक साधी सिंपल गोष्ट लक्षात ठेवतोय की आता डायरेक्शन्स म्हणजे नक्की काय. डायरेक्शन्स म्हणजे काय, तर फॉर एक्झाम्पल हे जे काही विषय आहेत या विषयांमध्ये समजा एखादा तुम्हाला कच्चा विषय आहे, जसं सायन्स हा तुमचा कच्चा विषय आहे. त्यानंतर तुम्हाला असं वाटतं की नाही माझा मॅथ्स कच्चा विषय, सायन्स कच्चा विषय, माझा पॉलिटी कच्चा विषय, त्यानंतर माझा इकॉनॉमिक्स कच्चा विषय. तर तुमचा एखादा जरी कच्चा विषय असेल ना याच्यामध्ये, तरी त्या एका कच्च्या विषयामुळे तुम्ही काय होऊ शकता, तर मागे पडू शकता. स्पर्धा परीक्षेमध्ये जर टिकायचं असेल ना तर तुम्हाला सगळ्या सिलेबस आणि सगळ्या सिलेबसचा जो काही अभ्यासक्रम आहे तो पूर्णपणे तुम्हाला एकदम परफेक्ट असावा लागतो. आणि म्हणूनच सांगतो विद्यार्थी मित्रांनो की काही असे विद्यार्थी असतात की जे बाबा ह्या सगळ्याच्या सगळ्या सिलेबस कंटेंट किंवा जो काही पार्ट आहे तो कंप्लीट करत नाही. तर काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना हिस्ट्री चांगला वाटतो, काही विद्यार्थी असतात की ज्यांना हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स हे चार विषय खूप चांगले आहेत, पण त्यांचं करंट अफेअर्स, मॅथमॅटिक्स, रिजनिंग आणि जे काही सायन्स आहे ते वीक आहे. काही विद्यार्थ्यांचं मॅथमॅटिक्स चांगलं असतं, सायन्स चांगलं असतं, पण या बाकीचं सगळं एकदम कोरीपाटी असते. Science background, art background, commerce background यांच्यामध्ये सुद्धा खूप मोठा फरक असतो. आणि या सगळ्यांना जर तुम्हाला एकदम चौकोनामध्ये जर सेट करायचं असेल एकदम परफेक्टली, तर तुम्हाला कुठं ना कुठं तरी गायडन्स लागतो. तुम्ही मॅथमॅटिक्स रिजनिंगसाठी क्लासेस लावता अगदी 5-5, 6-6 हजाराचे, पण तुम्हाला माहिती आहे की पॉलिटीमध्ये 15चं वेटेज आहे, इकॉनॉमिक्समध्ये 15चं वेटेज आहे, 30 मार्काचं वेटेज येते, पण इकॉनॉमिक्स पॉलिटी तुम्हाला अवघड वाटतं. तर तुम्ही काय केलं पाहिजे होतं, तुम्ही पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सवरती गेल्या एक वर्षामध्ये फोकस ठेवायला पाहिजे होतं. आता ही संधी परत तुमच्यासमोर येते, परत तुम्हाला 100% या ठिकाणी फोकस ठेवायचा आहे. 2026 सुद्धा तुमच्यासाठी आहे. आता ह्या 4 जानेवारीसाठी सपोज जर तुमची मानसिकता आता थोडीशी निगेटिव्ह झाली असेल, होतं असं, असं नाही की प्रत्येकजण एकदम जोशमध्येच असतो की नाही मला 4 जानेवारीच्या पेपरच द्यायचा आहे, कारण की तुमच्यापैकी मॅक्सिमम विद्यार्थी, म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो अशा विद्यार्थ्यांसाठी की जे 4 जानेवारीची एक्झाम आहे, पण 4 जानेवारीची एक्झाम असून सुद्धा ते लोक रिलॅक्स आहेत, आरामशीर 8-8, 10-10 वाजेपर्यंत उठतात, आरामशीर अभ्यास चालू आहे. उलट काय काय विद्यार्थ्यांना तर असं असतं की परीक्षा जशी जशी जवळ येते तशी अभ्यासच करावासं वाटत नाही. मग ह्याचं कारण काय? तर याचं एकच कारण असतं की तुम्हाला कॉन्फिडन्स नसतो, तुम्ही काय केलंय आत्तापर्यंत त्यावर. तुमची 4 जानेवारीला एक्झाम आहे तर तुम्ही चाललेला ठीक आहे, एक्झाम आहे आपण देऊन येऊ, तुमच्यासाठी ती फक्त एक एक्झाम आहे, पण तुम्ही त्या एक्झामसाठी एक वर्षभर काय केलं याचा तुम्हाला जर तर त्याची व्हॅल्यूच नसेल तर ऑब्व्हियसली तुम्ही आता सध्या टाइमपासच करत असाल. आणि जर टाइमपास करत असाल तर तुमच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट सांगतो की हा टाइमपास तुम्हाला जर 2026मध्ये जर असाच करायचा असेल तर ऑब्व्हियसली 2027मध्ये सुद्धा तुम्ही असाच असणार आहात, 28मध्ये असंच असणार आहात. तुम्ही सिरियस कधी व्हाल? ज्यावेळेस तुम्हाला ती जाणीव होईल की नाही आपण आत्तापर्यंत काहीच नाही केलं. आणि ज्यावेळेस तुम्ही आत्तापर्यंत काहीच नाही केलं याची जर जाणीव तुम्हाला व्हायला लागली, मग तिथं तुम्हाला हळूहळू हळूहळू असे एक काहीतरी एक अशी जाणीव, एक अशी भीती निर्माण होते माहिती स्पर्धा परीक्षेबद्दल, ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये मी खरंच यशस्वी होईल का? भरपूर लोक मला हेच म्हणतात की खरंच मला सरकारी नोकरी मिळेल का हो सर? आता सरकारी नोकरी तुमच्या हातावर थोडीच लिहिलेली, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी त्याच हातात पुस्तकं घ्यावे लागतात, त्याच हातानं तुम्हाला नोट्स काढावे लागतात आणि त्याच हातानं त्याच नोट्सला सतत सतत वाचण्याचा, सतत सतत त्याच्यावरती BSM करण्याची प्रॅक्टिस करावी लागते. हातावरच्या रेषा ठरवत नाही तर तुमचा हात ठरवतो, तुमचा माइंड ठरवतो तुम्हाला नक्की काय करायचं. तर 2026मध्ये असाच एकदम कोऱ्यापाटीसारखं राहायचं असेल, 2025 गेलं, पण आता 2026मध्ये जर तुम्हाला अशाच कोऱ्यापाटीसारखं राहायचं असेल तर मी तुम्हाला एकच म्हणेल की हे सगळं तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती डिपेंड आहे. तर कदाचित हे तुम्हाला खूप वाईट वाटू शकतं की अरे सर असं कसं काय बोलतायत, पण ही गोष्ट थिंकिंगवरती आपली. जर तुम्ही असा विचार केला की नाही माझ्यासोबत वाईटच होणार आहे, माझा अभ्यासच नाही झाला, तर खरंच तुमचा अभ्यास नाही झाला. पण तुम्ही जर असा विचार केला की यार माझ्या 4 विषयांचा अभ्यास झाला, 4 विषयांचा अभ्यास माझा बाकी आहे, तर जे बाकी विषय आहेत तुमचे त्यांना तुम्ही वेळ द्या. तुमचं काय होतंय, तुम्ही एक्झामला टार्गेट करत पळताय, तुम्ही स्वतःच्या अभ्यासाला टार्गेटच करत नाही. तुम्ही हा विचार नाही करत की हा एवढा एवढा सिलेबस आहे ना, तर एवढा सिलेबस मला कंप्लीट करायला किती दिवस लागतील, तर एवढा सिलेबस कंप्लीट करायला मला बाबा एक 8 महिने किंवा 10 महिने लागतील. तर त्या 8 आणि 10 महिन्यामध्ये तुमचं सिलेक्शन होईल याचा विचारच करू नका.
ही वस्तुस्थिती ज्यावेळेस तुम्ही समजून घ्याल ना, त्यावेळेसच तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये उडी मारा. जे 2026 मध्ये नव्यानं उडी मारणार आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा हेच सांगेल मी. नाही तर काय होतं, सर मेमध्ये परीक्षा आहे, सर जूनमध्ये परीक्षा आहे, मग मेमध्ये परीक्षा आहे, जूनमध्ये परीक्षा आहे, तर मग आत्ताच मला प्रिपेअर व्हायचं आहे. काय काय विद्यार्थ्यांना लॉंग टर्म अभ्यास करायचाच नसतो, काय काय विद्यार्थ्यांना शॉर्ट टर्म अभ्यास करायचा असतो. तर ज्या विद्यार्थ्यांना लॉंग टर्म अभ्यासच करायचा नसतो, ज्या विद्यार्थ्यांना शॉर्ट टर्म बेस अभ्यासावरती फोकस करायचा, 3 आणि 4 महिन्यामध्ये अभ्यास करून त्या विद्यार्थ्यांना पास व्हायचं असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा KG platform किंवा KG ranch हा प्लॅटफॉर्म नाही आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी भरपूर सारे प्लॅटफॉर्म्स आहेत की जे तुम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतील. म्हणून मला एकच वाटतं की तुम्हाला जर खरंच एक चांगल्या पद्धतीने तयारी करायची असेल तर लॉंग टर्म विचार करा, लॉंग टर्म विचार करा, अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, पण त्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी एक गायडन्स असला पाहिजे. विदाऊट गायडन्स तुम्हाला 5 दिवस जरी तुम्ही बसला ना विदाऊट गायडन्स, तर 5व्या दिवशी असं वाटायला लागतं की मी 5ही दिवस टाइमपास केला. हेच जर तुम्ही गायडन्समध्ये आलात तर तुम्हाला असं वाटतं की हा चला ॲटलिस्ट एखाद्या अमुक अमुक क्लासला आपण जॉईन झालो, किंवा इन केस तुम्ही फ्युचरमध्ये माझा क्लास जॉईन केला तर इन केस तुम्हाला असं वाटायला लागेल की चला ह्यांच्यासोबत ॲटलिस्ट आपण अभ्यास तर करतोय. पण हे 4 महिने किंवा पुढचे 4 महिने किंवा पुढचे 8 महिने आपण अभ्यास केला याची फिलिंग येऊ द्या. तुमचं काय होतंय, पुढच्या 8 महिन्यामध्येच एक्झाम द्यायचा प्रयत्न करताय. बरं, अपरिपक्व असलेली पर्वतीय मृदा, ज्या पर्वतीय मृदेमध्ये तुम्ही किती चांगलं तिला खायला टाका, किती चांगलं तुम्ही तिथं खाद टाका, किती चांगली झाडं लावा, एकदम महागाची झाडं लावा, तरी ती पर्वतीय मृदा तुम्हाला पीक नाही देणार. असं तुमची अभ्यासाची गत झालेली आहे. तुम्ही किती अभ्यास करताय, 12-12 काय तुम्ही 18-18 तास अभ्यास करताय, पण तुम्ही परफेक्टच नाही आहात, तुम्ही परफेक्टच नाही आहात. तर परफेक्ट नसताना ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताय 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 तर त्याला घोकमपट्टी म्हणतात, गदामजुरी म्हणतात, बुलवर्क म्हणतात. पण हेच जर तुम्ही प्रॉपर गायडन्स घेतला, तुम्हाला काय वाचायचं आहे, किती वाचायचं आहे, PYQ analysis काय, कशा पद्धतीचं कंटेंट आहे, कुठला चॅप्टर महत्त्वाचा आहे आणि कुठला चॅप्टर महत्त्वाचा नाही आहे, ह्या जर सगळ्या गोष्टी तुम्हाला समजायला लागल्या तर तुम्ही परफेक्टली स्ट्रक्चर आणू शकता तुमच्या अभ्यासाचं, एक प्रॉपर गायडन्स देऊ शकता. आता हे एवढं सगळं मी का सांगतोय, कारण की सांगणं गरजेचं यासाठी आहे, कारण की आपण एक नवीन बॅच लॉन्च करतो आणि ती लॉन्च यासाठी करतोय की विद्यार्थ्यांना, आणि ती अशाच विद्यार्थ्यांसाठी की जे एकदम झिरो आहे कुठल्या विषयांमध्ये, तर हिस्ट्रीमध्ये झिरो आहेत, ठीक आहे, जॉग्राफीमध्ये झिरो आहेत, पॉलिटीमध्ये झिरो आहेत आणि इकॉनॉमिक्समध्ये झिरो आहेत आणि करंट अफेअर्समध्ये झिरो आहेत. म्हणजे जवळपास मी तुम्हाला 65 मार्काचं वेटेज देतो. किती? 65 मार्क्स. 65 मार्क्स म्हणजे तुमच्या कट ऑफपेक्षा जास्त वेटेज मी तुम्हाला ठेवतो. बरेचसे विद्यार्थी म्हणतील सर 100 मार्काची बॅच लावून सुद्धा ते क्लासेसवाले आम्हाला 60 मार्काचं वेट सांगतात. मी तुम्हाला 65 मार्काचा कव्हरअप देणार आहे. आता ह्याच्यातून तुम्ही किती मार्क पाडता हे तुमच्या हातात आहे. आणि भरपूर सारे विद्यार्थी तुमच्यापैकी मी हेही पण सांगतो की मॅथमॅटिक्स सायन्स याला अजून शिवले पण नाही, आणि जर तुम्ही शिवलेच नाहीत त्या मॅथमॅटिक्स सायन्सला आणि करंट अफेअर्सला, तर मला हे सांगा की खरंच तुम्ही 65 आणि 60 मार्क पाडणार आहात का? तुम्ही स्वतःला का फसवताय? तुम्ही स्वतःला फसवू नका ना.
तुम्हाला का असं वाटतंय की बाबा मी फक्त 60 मार्काचा अभ्यास करेल, 65 मार्काचा अभ्यास करेल आणि मी पास होईल? असं होऊ शकत नाही. तुमचा तो एवढा अटेम्प्टचा रेशो वाढणार नाही. तुम्ही 10 लोकांना कशाला विचारताय की मी 95 अटेम्प्ट करू का, 90 अटेम्प्ट करू का? अरे 95-90 अटेम्प्ट जरी केले पण तुझं जर ह्यात 35-40 मार्काचा तुझा थांगपताच नाही आहे तर इथं तू काय करणार आहे, तुक्केच मारणार आहे. ह्याच्यात तुझं किती बरोबर येईल? बरं, इथं तू अभ्यास कसा केला असणार आहे? इथं जर तुम्ही 3 वर्ष देताय, आता काय काय पोरं तुम्हाला असे भेटले त्यांनी 3-3 वर्ष ह्याच विषयांचा अभ्यास करण्यात घालवले, ह्या विषयांना अजून वेटेज नाही दिलं. मग 3 वर्षापासून झोपले होते का तुम्ही? आता तुम्हाला जर असं बोललो किंवा असं जर एकदम वेगळ्या पद्धतीची भाषा वापरली तर तुम्हाला मग राग येते, तुम्हाला असं वाटतं की हा शिक्षक खूपच बोलते यार. मग अशा शिक्षक तुम्हाला आवडत नाहीत. तुम्हाला अगदी गोंजरवणारे, छान बोलणारे, एंटरटेनमेंट करणारे असे शिक्षक तुम्हाला आवडतात, पण जी रियालिटी तुमच्यासमोर मांडतात ते शिक्षक तुम्हाला नाही आवडत. मग त्या शिक्षकांचे तुम्ही मापं काढता, जसं तुम्हाला खूप जास्तच अनुभव आहे या गोष्टींचा. आम्ही पण 15 वर्ष झाले या फील्डमध्ये आहोत, 15 वर्षापासून आम्ही पण बघितले. अगदी ज्यावेळेस एक पोरगा आमच्या क्लासला येऊन बसायचा तेव्हापासून आम्ही हँडल करतोय. तर आज आमच्या क्लासेसमध्ये नाही म्हटलं ते 10-12 हजार विद्यार्थी येऊन बसतात, तर त्यांना आम्ही हे सांगायचा प्रयत्न करतो. भरपूर सारे विद्यार्थी यशस्वी होतात, फोन करतात ते आज ना उद्या फोन करतात, सर पास झालो बरं का, तुमच्याकडनं आम्ही जॉग्राफी शिकलो होतो, पॉलिटी शिकलो होतो, इकॉनॉमिक्स शिकलो होतो. भले मी सगळे विषय नाही शिकू शकत पण मी 5 विषय शिकू शकतो. पण आज पोरं आम्हाला कॉन्फिडेंटली त्या गोष्टी सांगतात. आता ऑनलाईन पद्धतीने आम्ही शिकवतोय, त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने आणि आम्ही तर आता सध्या जंगलातच आहे, त्याच्यामुळं विद्यार्थी इथपर्यंत पोहोचतो नाहीच, आणि पोहोचला तरी आम्ही त्या गोष्टी सगळ्या विद्यार्थ्यांना दाखवायचा आपण प्रयत्न करतोच. माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की या सगळ्या फील्डमध्ये 65 मार्काचं वेटेज तुम्हाला एकाच ठिकाणी जर मिळत असेल तर तुम्ही का इकडे तिकडे जाताय? मला काल एक विद्यार्थ्याचा फोन आला होता, सर हिस्ट्रीसाठी आम्ही एक बॅच घेतली पुण्यामध्ये. बरं, तो कुठला? तो गोंदियाचा. हिस्ट्री करण्यासाठी तो खास पुण्याला गेलेला आहे, 4,500चा क्लास जॉईन केला आहे. आणि तिथं गेल्यानंतर तो मला तिथून फोन करतो की सर जॉईन केलेलं आहे पण आता 4 तारखेची एक्झाम आहे, कसं करू सर, माझं मनच लागत नाही, 4 तारखेकडे बघावं की हिस्ट्री. म्हटलं तू गेला कधी होता? तर मी 2 महिन्यापूर्वी गेलो होतो. मग त्या शिक्षकाने तुला हे सांगितलं 4 तारखेसाठी तो शिकवतोय? नाही सर, त्या शिक्षकांचं म्हणणं आहे की मी तुला 5 महिने शिकवेल हिस्ट्रीत, मग आणि त्यांचं क्लासेस 2-2 तास, आणि तिथं येण्या जाण्याचा सगळा वेळ वगैरे हे सगळं करत करत माझा 5 ते 6 तास असाच निघून जातो. मग मी 4 तारखे कसा फोकस ठेवून काय फोकस ठेवून? म्हटलं तुझं 4 तारखेसाठी हिस्ट्री परफेक्ट होतं का? नाही म्हण सर. मग कसं, मग तू एक काम कर ना, म्हटलं पहिले एक वर्ष तू छान पद्धतीने सगळे विषय कंप्लीट करायला दे. मग जर तू एक विषय कंप्लीट करायला जर 4-4 महिने देत असेल तर 8-8 विषय 9-9 विषय कंप्लीट करायला तुला भरपूर वेळ लागेल. मग त्याला मी समजावून सांगितलं की बघ बाबा माझ्याकडे आलास तर तुला मी एकाच दिवशी हिस्ट्री पण शिकवेल, एकाच दिवशी जॉग्राफी पण शिकवेल, एकाच दिवशी पॉलिटी पण शिकवेल, एकाच दिवशी इकॉनॉमिक्स पण शिकवेल. 4 लेक्चर्स मी रोज घेईल, 4 लेक्चर रोज घेईल म्हणजे 1.5-1.5 तासाचे लेक्चर्स रोज होतील, 6 तास मी तुला शिकवेल. बाकीचे 24 तासापैकी तुला 6 तासाचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे 12 तासाचा तुझा अभ्यास इथं झाला. तुला असं वाटलं की बाबा सायन्स पण कंप्लीट करावं, मॅथमॅटिक्सचे एक अर्धा तास रिव्हिजन करायचे, म्हटलं ते 2 तास तुझे पकडून घे. पण म्हणलं सगळ्या गोष्टी करून जर तुझ्याकडे, ठीक आहे, सगळ्या गोष्टी करून तुझ्याकडे 24 तासापैकी जर तुझे 10 तास जर शिल्लक राहत असतील, 14 तास तू देतोय आणि बाकीचे 10 तास तुला तुझ्या स्वतःसाठी, झोपण्यासाठी, मोबाईलवरती बसण्यासाठी, इंस्टाग्रामवरती रेळा पाहण्यासाठी जर तू तिथं खर्च करत असशील किंवा तिथून तुला बाकी काय ॲक्टिव्हिटी काय करत असेल तर तू तुझ्यासाठी ते चांगलं आहे म्हटलं. पण 14 तास तू तुझ्या लाईफचे देऊ शकतोस, रोज देऊ शकतोस, सातत्य ठेवू शकतोस. बरं, तू बॅचमध्ये आला तर तू रोज अभ्यास करू शकतोस, पण तू बॅचमध्ये येऊन टाइमपास केल्यासारखं जर तू फक्त हां करायचं तर करायचं लेक्चर, नाही तर नंतर करायचं, अशा जर गोष्टीत तू करत बसला तर अर्थ नाही. जर केली बॅच तर लाईव्ह करा, नसेल तर नका करू बाबांनो. पण मेहनत करायची जर तुमची स्वतःचीच तयारी नसेल तर आम्ही इथं किती आटापेटा केला, आम्ही आमच्याकडनं किती 100% दिलं तरी तुम्ही पण आम्हाला 100% देणं पाहिजे ना तुमच्यातलं. आता आम्ही इथं येतोय, 4-4 क्लासेस शिकवतोय, तुम्ही काय करताय, 4 तास तुम्ही येताय, कुठेतरी आलं, कुठला तरी मित्राचा फोन आला, तुम्ही कुठेतरी बाहेर गेले, झालं तुमचा तो क्लास गेला. दुसऱ्या दिवशी आम्ही परत क्लास घेतला, नंतर तुम्हाला असं जाणीव होते एक आठवडाभरानंतर की 4 क्लास आपण काहीच शिकलो नाही. 5व्या क्लासला मग तुम्ही यायचं म्हणायचं सर आमचे थोडासा आहे ना गॅप झाला होता, मग आम्ही दुसरा चॅप्टर, तिसरा चॅप्टर, 5व्या चॅप्टरवरती असतो, तुम्ही असा दुसऱ्या चॅप्टरवर, मग तुम्ही आम्हाला म्हणता सर आम्ही ऑफलाईन करतो, आम्ही नंतर करतो, आम्ही नंतर ह्या सगळ्या गोष्टी हँडल करतो. मग काय अर्थ तुमचा बॅच लावून, काय अर्थ तुमचा एक बाकी सगळ्या गोष्टी? मग एक काम करा, ऑफलाईन मस्तपैकी पुण्यात जा, तिथं राहायचा 15-20 हजार खर्च आहे, ठीक आहे, 10 ते 15 हजार तिथं एका महिन्याचा खर्च आहे, आणि प्लस क्लासवाल्यांचे परत वेगळे. बरं, तिथले क्लासवाले असे आहेत की तुम्हाला परत कधी शिकवत नाहीत, ते उलट तुम्हाला म्हणतील की तू रेग्युलर आला पाहिजे, तिथं चढ जाऊन बसता तुम्ही. पण ऑनलाईन म्हणलं की तुमच्या अंगावर येतं, जीवावर येतं की नाही यार आपण नंतर करू क्लास, कारण तुम्हाला माहिती आहे की हा क्लास आपल्याला पुढचे 7-8 महिने बघायला मिळणार आहे. पण तिथं ऑफलाईनमध्ये तसं नाही ना. माझं जे आहे कदाचित काही विद्यार्थ्यांना खूप लागू शकतं म्हणाला, पण जे आहे ते आहे, जी रियालिटी आहे ती तुम्हाला ॲक्सेप्ट करावीच लागेल. आणि ज्यांना ही ॲक्सेप्ट रियालिटी नाही आहे की बाबा नाही आहे ना, हे अशा गोष्टी असूच शकत नाहीत, मग त्यांना मला माहिती आहे की ते लोक कधी मेरिट लिस्टमध्ये नसणार. मेरिट लिस्टमध्ये तोच विद्यार्थी असतो की जो या एक्झामला काय पाहिजे ते समजून घेतो, आणि या एक्झामला एकच पाहिजे, तुमचा सगळा अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे. म्हणून मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सांगेल की आज न्यू इयर आहे आणि न्यू इयरच्या दिवशीच मी तुम्हाला, म्हणजे उद्या न्यू इयर आहे तर न्यू इयरच्या दिवशीच मी तुम्हाला एकदम महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी सांगतो की बघा, 4 सूत्र असतात तुमच्या सिलेक्शनमध्ये. तुम्ही लेक्चर करताय, लेक्चर करण्यासाठी तुम्हाला भरपूर सारा वेळ पाहिजे. असं नाही की तुमचं फक्त लेक्चर, तुम्ही लेक्चर पण करताय, ओके. त्याच्यानंतर तुमची टेस्ट पण आहे, म्हणजे वीकली टेस्ट. त्यानंतर तुम्ही जे लेक्चर झाले त्याला रिवाईज पण करायला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. प्रत्येक ठिकाणी तुमचा टाइम लागणार आहे, तुम्ही हा टाइम समजून घ्या. तुम्ही लेक्चर्स पण करताय, लेक्चरला टाइम लागतो, तुम्हाला टेस्ट द्यायची टेस्टला टायमिंग लागतो, एक्सप्लेनेशनला टायमिंग लागतो, तुम्हाला समजून घ्यायला टायमिंग लागतो, रिव्हिजन करायची रिव्हिजनला टायमिंग लागतो, तुम्हाला PYQ करायची PYQला सुद्धा टायमिंग लागतो. या सगळ्या गोष्टींना टायमिंग लागतो. आणि हा जो टायमिंग आहे आपण आयडियल टायमिंग पकडून चाललोय एक 4 महिने.
4 मंथमध्ये आपण जर डेली बेसिसवर 4 लेक्चर जर घेतले, जे की तुम्ही सहज 4 लेक्चर करू शकता, मी 4 लेक्चर घेऊ शकतो, तर तुम्ही इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आणि चालू घडामोडी. चालू घडामोडी आपण वीकली करणार आहोत, ठीक आहे, आपण वीकमध्ये करणार आहोत. तर इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र हे 4 विषय जर तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती मिळत असेल, ओके, नाही तर मी तर तुम्हाला सांगतो ऑनलाईन प्लॅटफॉर्म जरी लावलं तरी राज्यव्यवस्थेची तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मची 2999 फी आहे, भूगोलाची तुम्हाला 2999 फी आहे, इतिहासाची 2999 फी. आणि जर हेच कंटेंट तुम्हाला रेकॉर्डेड तुम्ही घेतले तर ते 1400 रुपयाला किंवा 1500 रुपयाला मिळतं. 4 विषयांचे तुम्ही रेकॉर्डेड कंटेंट घ्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने कसाही ओरबडल्यासारखा कसाही येडावाकडा अभ्यास तुम्ही करा तरी तुम्हाला ओके 60,000 6,000 रुपये तुम्हाला खर्च आहे. किती? 6,000 खर्च आहे. आणि हेच जर तुम्ही इतिहास, भूगोल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था याचे जर तुम्ही लाईव्ह लेक्चर्स करायचा प्रयत्न करणार तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला 3-3 हजार फी आहे, तर 3 चोक 12,000 म्हणजे जवळपास त्याच्या डबल 12,000 तुमची फी आहे. या सगळ्या गोष्टी KG ranch तुम्हाला कितीपर्यंत देतोय, तर ही जी KG ranch आहे ही तुम्हाला एकदम महत्त्वपूर्ण असा कंटेंट या ठिकाणी देतोय. ठीक आहे, काय तर बघा मी जी 4 विषयांची जी बॅच घेतलेली आहे ती बॅचची फीज आहे 3999. 4 विषय, सॉरी 5 विषय, 5 विषय मी तुम्हाला कितीला देतोय पोरांनो? 3999ला देतोय. 3999ला दिल्यानंतर सुद्धा KG ranch नावाचा एक कोड आहे. ठीक आहे, कोणता? KG ranch. तर KG ranch नावाचा कोड आहे जो की तुम्हाला 1000 रुपयाचं डिस्काउंट पण देतोय आणि ते आहे 2999. 2999चं तुम्हाला या ठिकाणी प्राइस मिळते, त्यात 5 विषय मिळतात. आणि ह्याच गोष्टीला जर तुम्ही ओके 5 विषयाला जर तुम्ही या सगळ्यांनी जर डिवाइड केलं तर तुम्हाला एक विषय कितीला पडतोय? 600 रुपयाला पडतोय. ही पूर्णपणे ऑनलाईन बॅच आहे. जवळच्या काही पोरांनाच फक्त मी या ठिकाणी ऑफलाईनची एक हे देईल. जवळचे पोरं म्हणजे मी जिथं आहे तिथल्या आजूबाजूचे पोरं येतात, शिकतात, त्यांच्यासाठी असेल ते. पण तुम्ही जर घरून तुमच्या तयारी करताय, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही जॉबवाले आहात, त्यानंतर तुम्ही समजा एखाद्या गरीब घरातले आहात किंवा तुम्हाला असं वाटतंय की बाबा माझा सगळ्यात मोठा दोष माझ्या गरिबीचाच आहे, तर असे जे काही विद्यार्थी आहेत ज्यांना असे झटके येत राहतात की यार अपना कुछ नहीं हो सकता, अपन बहुत गरीब है, ठीक है, किंवा अपना कुछ नहीं हो सकता, अपने को गाइडेंस देने वाला कोई जिंदगी में है ही नहीं, तर अशा विद्यार्थ्यांसाठी मी आहे असं समजून चला. कारण की KG रँचच्या माध्यमातून आम्ही आता एवढंच तर ठरवलेलं आहे की विद्यार्थ्यांना एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये प्रत्येक विषय हा अफोर्डेबल प्राईजमध्ये राहत असेल अशा पद्धतीने आम्हाला द्यायचा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट की जर तुम्हाला असं वाटतंय की बाबा हां खरंच सर कसे शिकवतात मला बघायचं आहे, तर एक काम करा, KIRAN GURUJI आपला यूट्यूब चॅनल आहे, KIRAN GURUJI YouTube चॅनलवरती तुम्ही जा, यूट्यूबवरती तिथं कमीत कमी 1300 व्हिडिओ आहेत, ते 1300 व्हिडिओ पहा, मी कसा शिकवतोय, काय आहे कन्सेप्ट, मी कशी क्लिअर करून देतोय. ज्यावेळेस तुम्हाला माझ्यावर विश्वास बसेल, कारण की कसं असतं की आज मी तुम्हाला फक्त दिसलोय, उद्या तुमचा हळूहळू विश्वास बसेल, त्यानंतर तुम्ही याल. परंतु ह्या सगळ्या गोष्टीला प्रोसिजर किती लागेल, एक महिन्याची. मग एका महिन्यानंतर तुम्ही म्हणाल का एका महिन्यानंतर ही ऑफर तुम्हाला भेटणार आहे का? नाही. त्याच्यानंतर तुमची ही फीज वाढलेली तुम्हाला दिसेल, 4-4 हजार 5-5 हजार रुपये ह्याची फीज होईल. तर मी काहीच नाही करू शकत, ॲपचं मॅनेजमेंटच तशा पद्धतीने चालतं. तर त्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांना खरंच आता न्यू इयर आहे, तर न्यू इयरसाठी जर तुम्ही तयारी करताय किंवा तुम्ही असं पण करताय की नाही बाबा मी 1 जानेवारीपासून बॅच लावून, तर ज्या विद्यार्थ्यांना आज 31 डिसेंबर आहे, ज्या विद्यार्थ्यांना 1 जानेवारीपर्यंत ही ऑफर मी तुम्हाला देतोय, बॅच तुमची 5 तारखेला लाईव्ह होणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना न्यू इयरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर तुम्हाला एक बॅच घ्यायची असेल, न्यू इयरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने 5 विषयांची जर बॅच घ्यायची असेल तर ती तुम्हाला पर सब्जेक्ट 600 रुपये अशा पद्धतीने 2999ला मिळणार आहे. या बॅचची सुरुवात 5 जानेवारीपासून होईल. पण आता मुद्दा महत्त्वाचा असा आहे की तुमच्यापैकी कोण ही बॅच घेतील, तर त्याच विद्यार्थ्यांनी ही बॅच घ्यावी की जे खरंच स्वतःला असं समजतात की मी अजूनही कच्चा आहे थोडाफार. मला जे आता सरांनी सांगितलं की एवढे जे सब्जेक्ट्स आहेत एवढे सब्जेक्ट माझे अजूनही पूर्ण नाही आहेत, माझं काही ना काहीतरी वीक आहे. सरांनी सर जे 5 सब्जेक्ट शिकवणार आहेत त्या 65 मार्कमध्ये मी आणखी कच्चा आहे, तर अशा कच्चे असणाऱ्या विद्यार्थ्यांनी ही बॅच घ्या. कारण की एक वेळ कसं आहे, चिखलाच्या गोळ्याला आकार देता येतो, पण ऑलरेडी जे भाजलेलं मडकं आहे, ज्यांनी 4-4 3-3 5-5 वर्ष असेच MPSC मध्ये टाइमपास केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही बॅच ना मी आधीच क्लिअर करेल. एकदा भाजलेल्या मडक्याला फोडल्याशिवाय त्याचं काहीच करता येत नाही. ते भाजलेल्या मडक्याची माती सुद्धा त्याची मातीत रूपांतर करून सुद्धा त्याला आकार देता येत नाही. पण हेच एकदम चिखलाचा गोळा असेल, एकदम नवीन असेल, त्याला काहीच MPSCतलं काही माहिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ह्या बॅचेस आहेत. आणि अशा विद्यार्थ्यांनीच इथून पुढं त्या अशा बॅचेसमध्ये येण्याचा प्रयत्न करा. कारण की शिकवताना मला इंटरेस्ट येतो की चला बाबा ह्यांना एकदम झिरोपासून मी हिरो बनवतोय. आणि ह्या बॅचेसमध्ये असं नाही की जिओग्राफीमध्ये फक्त एकदम हाय लेवलचे कन्सेप्ट गेले, हा चला पळा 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 एवढंच आपल्याला शिकायचं, तसं नाही. अगदी एक एक चॅप्टर मी 2-2 3-3 दिवसात मी 100% डिलिव्हरी करेल या ठिकाणी तुमच्या सब्जेक्टच्या ओरिएंटेशननी तुम्हाला सगळ्या गोष्टी देण्यासाठी. पण मला तुमच्याकडनं पण आउटपुट तसा पाहिजे. असं नाही पाहिजे की मी एकटा शिकवतो आणि तुम्ही तसं कसाही अभ्यास करताय. तुमचाही आउटपुट 100% पाहिजे. जर तुमचाही आउटपुट तशा पद्धतीने आला आणि ह्या बॅचमध्ये हँडबुक्स असणार आहेत, म्हणजे मी जे शिकवतो ते तुमच्याकडे तिथं नोट डाऊन करणं हे तुमच्या सगळ्यात महत्त्वाची खासियत असणार आहे. आणि तसंही माझं पुढच्या वर्षीपासून म्हणजे 2026 पासून मी बुक्स पण तयार करत आहे, त्यामुळे लवकरात लवकर मी तुम्हाला अवेलेबल होईल, तुमच्या सिटीमध्ये येईल, तुम्हाला भेटायला येईल. त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुमच्यासोबत आता इथून पुढे होणार आहेत. म्हणून मला एकच वाटतं की तुम्ही लोक KG प्लॅटफॉर्मसोबत जुळले पाहिजे. शेवटी तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला तयारी छान पद्धतीने सातत्याने करायची आहे, तर लक्षात घ्या, आतापर्यंत एक सूत्र सांगायचो आम्ही, सातत्य ठेवलं तर यश मिळतं. पण मी तुम्हाला यातनं हे सांगेल की सातत्यासोबत जर तुम्ही गायडन्स घेतला तर यश मिळतं. नुसतं सातत्य घेणारे, सातत्यच ठेवणारे तर 2-2 2.5-2.5 लाख लोक आहेत की जे वर्षानुवर्ष 4-4 5-5 वर्ष सातत्यानेच अभ्यास करतात. पण ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर गायडन्समध्ये येता, प्रॉपर गायडन्स तुम्ही घेता, त्यानंतर तुम्हाला कळतं की अरे हा गायडन्समध्ये आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो. नाही तर नुसतं घरात बसा, उठा, घरी कधी अभ्यास करा, काही करा, 2 तासात तुम्हाला विचारायला लागतात की आपलं काहीच नाही होऊ शकत, आपण मागे पडतोय. विचार करा, मी जास्त काय या ठिकाणी तुमचा वेळ घेणार नाही. तर एक छोटीशी ऑफर आहे की जर तुम्हाला या नवीन बॅचमध्ये यायचं असेल तर कोड आहे तुमचा KG 2026, ठीक आहे. आणि या व्यतिरिक्त, ठीक आहे, जर आता तुम्हाला ही बॅच घ्यायची आहे KG रँचची बॅच नंबर 1, त्याची ड्युरेशन आहे ॲक्च्युली 8 महिने, ठीक आहे. ज्याच्यावरती तुम्हाला डेली BSMचं टार्गेट असेल, वॉच टाइम तुमचा 5 असेल, ओके, 5 वेळा तुम्हाला बघता येईल. वीकली जो अभ्यासक्रम होईल त्याच्यावरती टेस्ट असेल, ओके. हँडबुक्स तुम्हाला ॲपमध्येच दिले जातील, प्रिंटेड नोट्स तुम्हाला काही विषयांचे दिले जातील, पण ते आफ्टर शिकवण्यानंतर दिले जातील. शिकवायच्या आधीच तुम्हाला प्रिंटेड नोट्स नाही मिळणार. नाही तर पोरं काय करतात, जे संदर्भ पुस्तक वाचायचे ते वाचत नाही बसत. हँडबुक्स तुम्हाला दिले जातील आधी, हँडबुक्स देऊन नंतर शिकवलं जाईल. रेकॉर्डेड लेक्चर्स अवेलेबल असतील, तुम्ही लाईव्ह पण क्लास करू शकता, रेकॉर्डेड पण पाहू शकता. लाईव्ह क्लास आहे, लक्षात ठेवा, लाईव्ह क्लास आहे म्हणून फीज 2999 ठेवलेली आहे. रेकॉर्डेड असता तर 4 विषय मी तुम्हाला 400-400 रुपयाला पण दिले असते. पण लाईव्ह क्लासेस आहेत, लाईव्ह क्लास घेताना आमची मेहनत लागते, तर त्या मेहनतीचे एक मोल म्हणून आम्ही 2999 रुपये ठेवलेली आहे. आणि ही खूप जास्त प्राईज नाही आहे. जे की मी म्हणलं होतं की मी 6000 8000 फीस ठेवू शकतो, पण नंतर माझं पण एथिक्स कुठंतरी म्हणायला लागले की नाही यार, आपण एवढे विद्यार्थ्यांकडे एवढी पण नाही फीस घ्यायची की जे त्यांना परवडणार नाही. परवडते अगदी. मी आता इथे एका महिन्याची फीस 12-12 हजार रुपये घेतली होती ऑफलाईनची, तेही विद्यार्थ्यांनी पे केली. पण मला असं वाटायला लागलं की नाही यार, आपण जेवढं गरजेचं आहे तेवढंच घ्यावं, जेवढं चांगल्या पद्धतीने आपण हँडल करू तेवढं चांगल्या पद्धतीने विद्यार्थी त्याबद्दल पोहोचवतील. म्हणूनच मला वाटतं की कुठं ना कुठं तरी हे 4 विषयांचे लाईव्ह क्लास जर करायचं असेल तर नक्कीच विचार करा KG रेंजबद्दल. आणि हे कुठं मिळतील तुम्हाला, काय राहील ह्याचं, तर बघा एक साधी सिंपल गोष्ट सांगतो की ही बॅच जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला एक काम करावं लागेल सगळ्यात पहिले, ठीक आहे. सगळ्यात पहिले की तुम्ही माझा जो KIRAN GURUJI ॲप्लिकेशन आहे, ठीक आहे, KIRAN GURUJI ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती, तो तुम्हाला डाउनलोड करावा लागेल. तिथं डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये कंबाईनच्या सेक्शनमध्ये, ओके, कंबाईनच्या सेक्शनमध्ये तुम्हाला ही KG ॲप्लिकेशनची किंवा KG batch दिसेल, ठीक आहे. इथूनच तुम्हाला ते सगळ्या गोष्टी अटॅच करायच्या. जर तुम्हाला बाकीच्याही गोष्टी कव्हर करायच्या असतील, 4 महिन्यात 5 विषय पूर्ण करा, बाकीचे जे 3-4 विषय राहिले ते त्याच्यावर नंतरच्या विषयात करा. आधी परफेक्ट व्हा. माझं एकच सूत्र लक्षात ठेवा, म्हणजे डोक्यात फिट करून ठेवा तुमच्या, आधी परफेक्ट व्हा. जर तुम्ही आताच अभ्यासाला सुरुवात केली तर 2001 9 महिने किंवा 8 महिन्याचा काळ द्या. बघा एक गोष्ट सांगतो छोटीशी जाता जाता, की आईच्या पोटामध्ये बाळ सुद्धा 9 महिने राहतं.
म्हणजे ते 9 महिने पोटात का राहतं? कारण की तो काळ असतो त्याच्या डेव्हलपमेंटचा, काळ असतो त्याच्या डेव्हलपमेंटचा. तुमची काय सवय आहे? तुमची सवय असे की 4च महिन्यात तुम्हाला जन्म पाहिजे. मग जर 4 महिन्यात ते जन्मलं पोरगं किंवा 7 महिन्यातच जन्मलं, त्याच्या त्या परिपक्व स्टेजमध्ये ते जन्मलंच नाही, तर ते कसं पोरगं तयार होईल? ते जगामध्ये येईल तर ते ॲबनॉर्मलमध्ये येईल, ठीक आहे, ते गतिमंद येईल किंवा मतिमंद होईल. मग काय होईल? त्याचा फायदा आहे का? आयुष्यभर तेच सांभाळायला लागेल. म्हणून पहिले आहे ना त्या 9 महिने त्या आईच्या पोटामध्ये, त्या गर्भामध्ये ते बाळ चांगलं डेव्हलप होतं, त्याच्यावरती गर्भसंस्कार करावे लागतात, ठीक आहे, मग ते पोरगं खरंच चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतं, बरोबर की नाही? तसं तुम्ही MPSCच्या फील्डमध्ये आल्यानंतर तुम्ही स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी काय केले हा फक्त स्वतःचे प्रश्न विचारा. शेवटी शेवटी मी सांगेल. आता जे विद्यार्थी शेवटपर्यंत बघतील त्या विद्यार्थ्यांना हा पॉईंट लक्षात येईल. तुम्ही विचार करा आणि मग ठरवा की खरंच आपण आपल्या डेव्हलपमेंटसाठी काय केलं. आणि जर तुम्ही डेव्हलपमेंटसाठी पुढचे 8 ते 9 महिने जर दिले प्रॉपरली, तर मी खरंच सांगतो की फायनल मेरिट लिस्टमध्ये तुम्ही याल. आणि हे 4 विषय किंवा हे 5 विषय शिकल्यानंतर तुम्ही स्वतः म्हणाल, मी असं नाही म्हणत मीच तुम्हाला पोस्ट मिळवून देईल, बाकीचे एज्युकेटर्स आहेत तुम्ही त्यांचीही मदत घेऊ शकता त्यांच्या त्यांच्या विषयाला. पण मला माहिती आहे की मी 5 विषय चांगला शिकू शकतो, चांगला 100% डिलिव्हर करू शकतो. तर बाकीचे जे विषय आहेत ते बाकीच्या शिक्षकांकडनं शिका, पण कधी ना कधीतरी तुमचा फोन आला पाहिजे की सर नाही सर, तुमच्यामुळे मी पास झालो, तुमच्यामुळे मला मेरिटमध्ये साथ मिळाली. ह्या गोष्टी तुम्ही नक्की विचार करा आणि अपेक्षा करतो की मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजावू शकलोय. फ्युचर तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. मोठ्या मोठ्या स्वप्नांना तुम्हाला जर पूर्ण करायचं आहे तर ती स्वप्न साकार करण्यासाठी आता स्वतःच्या डेव्हलपमेंटवरती विचार करा. आता आताच डेव्हलपमेंट काय नाही केली, 2025मध्ये अशीच डेव्हलपमेंट करायचं स्वप्न बघितले होते पण ती डेव्हलपमेंट नाही झाली आणि पुढे जाऊन तुम्ही मागे पडले, असं काही करू नका. ठीक आहे, एवढं बोलून आजचं हे लेक्चर छोटंसं मी थांबवतो. ज्या विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड बॅचवरती सुद्धा ऑफर्स आहेत भरपूर साऱ्या, KG 2026चा कोड वापरून तुम्ही ते घेऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना हे बॅच घ्यायची तर ती बॅच लाईव्ह झालेली आहे, म्हणजे ती बॅच ॲप्लिकेशनमध्ये ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता. 1 तारखेपर्यंत ऑफर दिलेली आहे, त्या 1 तारखेपर्यंतच्या ऑफरचा फायदा घ्या. ठीक आहे, एवढं बोलून आजचं लेक्चर थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.